पुरुष, वय 36 वर्ष. 36 वर्षाच्या माणसाने त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली. आरोपी लोकसेवक, त्याचं नाव आहे नितेंद्र काशीनाथ गाडे, त्याचं वय आहे 35 वर्ष. आता तुम्ही मला सांगा, कोणाला गव्हर्नमेंटची नोकरी मिळाल्यानंतर माणूस किती इमाना इतबारा करतो? ह्यांनी 35व्या वर्षीच गाचा गाचा नोटा खायला सुरुवात केली. आणि त्या कोणाच्या खातो? आफ्रिकेतल्या लोकांच्या खातो का? अमेरिकेतल्या लोकांच्या खातो का तो पैसे? तो भारतीयांचे पैसे खातो, त्याला ती लाज वाटत नाही. तर नितेंद्र काशीनाथ गाडे, वय 35 वर्ष, पद शिपाई. बघा आता, शिपायाची नोकरी होती तरी 3.5 लाख रुपये खाल्ले त्यांनी. उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात तो कार्यरत होता, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. लाचेची मागणी त्यांनी दिनांक 6/3/2025, आज किती तारीख आहे?
8.
म्हणजे परवाच्या दिवशी त्यांनी ते पैसे मागितले. किती? 4 लाख रुपये मागितले. आणि त्याची तडजोडी अंती रक्कम ठरली किती?
3.5 लाख.
पहिले मागितले किती?
4 लाख.
तडजोडी अंती किती ठरली?
3.5 लाख.
3.5 लाख रुपये. मग लाच स्वीकारली त्यांनी 7 तारखेला. आज तारीख किती आहे?
8.
म्हणजे कालच पैसे खाल्ले त्यांनी. 7 तारखेला त्यांनी तडजोड रक्कम किती रुपये घेतली?
3.5 लाख.
तर ते 3.5 लाख स्वीकारताना तो पकडला गेला. तर यातील तक्रारदार यांच्या मावशीची मौजे दीक्षी, तालुका निफाड येथे शेत जमीन असून सदर शेत जमीन मोजणीसाठी त्यांनी भूमी अभिलेख कार्यालय निफाड येथे दिनांक 25/1/2025 रोजी अर्ज केला होता. तक्रारदार यांनी वारंवार पाठपुरावा केल्यानंतर सदर जमिनीची भूमी अभिलेख कार्यालय इथून 28 फेब्रुवारीला मोजणी झाली, परंतु हद्दी खुणा दाखवायच्या बाकी होत्या. लोकसेवक शिपाई गाडे यांनी श्री भाबड साहेब, उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या ओळखीचा तक्रारदार यांच्यावर प्रभाव पाडून भाबड साहेबांशी बोलून सदरचे काम दिलेल्या तारखेस दिनांक 7 मार्च रोजी हद्दी खुणा दाखवून व नकाशा काढून काम पूर्ण करून देण्याच्या मोबदल्यात दिनांक 6 मार्च रोजी स्वतःसाठी भाबड साहेब यांच्या नावे 4 लाख रुपये लाचेची मागणी केली. तडजोडी अंती 3.5 लाख रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम 7 मार्च रोजी स्वीकारल्यानंतर त्यांना रंगेहात पकडण्यात आले. आरोपी लोकसेवक सक्षम अधिकारी माननीय उपसंचालक भूमी अभिलेख नाशिक. सापळा अधिकारी कोण होते बरं का? मीरा कौतिका वसंतराव आदमाने मॅडम, पोलीस निरीक्षक आहेत त्या. लाच ला प्र we Nashik. सापळा पथकामध्ये होते पोलीस हवालदार पंकज पळशीकर, प्रमोद चव्हाणके आणि मार्गदर्शक होत्या श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम.
आणि हा सापळा यशस्वी झाला. त्याच्यामध्ये या माणसाचा मात्र मृत्यू झाला, कारण त्यांनी त्या नोटा गाचा गाचा गिळल्या, पोट फुगलं आणि तो जागेवर फुटूनच मेला. तर मला उपस्थितांना सांगायचंय, या देशामध्ये लाचखोरी करणारे माणसं, भ्रष्टाचार करणारे माणसं आमच्या दृष्टीनं देशद्रोही आहेत. म्हणून आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीची घोषणा आहे, लाचखोर भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
त्याचं कारण असं आहे, जनता आहे मालक या देशाची, मालक मालक.
जनताच मालक.
या देशाची मालक मालक.
जनताच मालक.
अरे या निफाडची मालक मालक.
जनताच मालक.
अरे या निफाडच्या भूमी अभिलेख कार्यालयाची मालक मालक.
जनताच मालक.
अरे या निफाड शहरातल्या सगळ्या जमिनीची मालक मालक.
जनताच मालक.
तर या नोकरांना माज इतका आलेला आहे की ते कोणतंही काम करायचं तर लाचेशिवाय त्यांचं पानच हलत नाही.
नाही.
आणि पगार कमी का हो सरकारी नोकरांना?
नाही.
कसा पगार? आता या शिपायाला किती पगार असेल सांगा बरं अंदाजी. 35 वर्षाचा आहे म्हणजे साधारण 50-60 हजार रुपये पगार असेल. इथं या सभेमध्ये उपस्थित 8 ते 10 हजार रुपये उत्पन्न असणारे सुद्धा ताट मानेने जगताना पाहतो का नाही आपण? का ते भीक मागत फिरता?
नाही.
8 ते 12 हजार उत्पन्न असलेले भिका मागता का?
नाही.
चटणी भाकर खाऊन जगू राहिले ना? मग 60 हजारामध्ये जगणं शक्य आहे का अशक्य आहे?
शक्य.
मग पगारात भागवा अभियान सरकार काढतं. कोणतं अभियान आहे ते?
पगारात भागवा.
अरे नीट सांगा.
पगारात भागवा.
अरे कोणतं अभियान आहे?
पगारात भागवा.
पगारात भागवा, पगारात भागवा.
पगारात भागवा, पगारात भागवा.
पगारात भागवा, पगारात भागवा.
पगारात भागवा, पगारात भागवा.
पण या नालायकांनी पगारात भागवलं आणि त्यांनी किती खाल्ले?
नाही. 3.5 लाख.
म्हणून आज काय झालं?
मेला.
आणि त्याच्या मृत्यू झाल्यामुळे आम्हाला सगळ्यांना मौतीला आणि तुम्हाला सगळ्यांना सुद्धा इथं यावं लागलं, पाहावं लागलं.
यावं लागलं.
तर दहावा सुद्धा या कार्यालयाच्या समोर आम्ही दहावा सुद्धा करू, 13वा सुद्धा करू, प्रथम पुण्यस्मरण सुद्धा करू यांचा आम्ही. आणि इतकी टोकाची भूमिका निर्भय महाराष्ट्र पार्टी का घेते माहिती आहे तुम्हाला? कारण या लाचखोरांचा सुळसुळाट इतका झालाय. तलाठ्याचे कोटी कोटी रुपयाचे बंगले असतात का नाही? अरे तलाठ्याचे कोटी कोटीचे बंगले असतात का?
हो.
मग तुम्हाला बांधता येतो का कोटीचा बंगला?
नाही.
आणि यांना कस काय येतो? तर काय खातायत ते?
लाचेचं शेण खातात हरामखोर आणि म्हणून त्यांना आम्ही म्हणतो लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
मुकी बिचारी कुणीही हाका.
अशी मेंढरे बनवू नका.
मुकी बिचारी कुणीही हाका.
अशी मेंढरे बनवू नका.
निर्भय मनाने निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे.
जगणार मी. जगणार मी. मिळवणार मी.
स्वातंत्र्य माझे.
मिळवणार मी.
निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे.
जगणार मी. मिळवणार मी.
तर हे कोण आहेत आपले भूमी अभिलेखचे कामगार? आपले कोण?
नोकर.
अरे नीट सांगा.
नोकर.
अरे भूमी अभिलेख मधले सगळे कर्मचारी आपले कोण आहे रे?
नोकर.
आणि आपण कोण आहे रे? अरे या देशाची मालक मालक.
जनताच मालक.
मालक मालक.
जनताच मालक.
तर आता त्यांची आपण इथे प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढणार आहे. भूमी अभिलेख कार्यालय ते ती तुमची त्रिफुली आणि त्रिफुली ते परत भूमी अभिलेख कार्यालय अशी ही प्रतिकात्मक प्रेतयात्रा निघणार आहे. सगळ्यांना मी म्हणतो, बघ्याच्या भूमिकेत राहू नका. हे लाचखोर तुम्हालाही चावतात का नाही? अरे तुम्हाला चावता का नाही हे लाचखोर? तर मग या मौतीमध्ये सगळ्यांनी हजर राहायचंय. राम नाम म्हणत म्हणत जायचंय, म्हणत म्हणत राम नाम राम नाम चला निघा आता, आपण निघायचंय हा?
सत्य है. सत्य है. सत्य है. चला खांदे घरी.
चार खांदेकरी या.
सत्य है. सत्य है.
ए अरे तुमचे बोर्ड मागे घ्या ना, बोर्ड पुढे राहील.
अहो त्याला भावनिक झाले, भावनिक नातेवाईक आहे ते. भावनिक होते बरोबर आहे.
रडू नका.
रडू नका.
अजिबात टेन्शन घेऊ नका तुम्ही, सगळं बरोबर होईल.
राम नाम
तुम्हाला
सत्य है.
राम नाम राम नाम राम नाम राम चुकार भ्रष्टाचारी.
सत्य है. सत्य है. सत्य है. हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
राम नाम राम नाम राम नाम राम नाम अरे या लाचखोरांसाठी राम नाम राम नाम लाचखोर भ्रष्टाचारी.
सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
राम नाम या लाचखोरांसाठी राम नाम भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी.
सत्य है. सत्य है. हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
अरे भूमी अभिलेख कार्यालयाचा नितींद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरे देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर.
हाच खरा देशद्रोही.
अरे भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
राम नाम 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 अरे भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
सत्य है. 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 हेच खरे देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
अरे भूमी अभिलेख कार्यालयाचा नितीन गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितीन गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
देशद्रोही.
अरे भूमी अभिलेख कार्यालयाचा नितीन गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
राम नाम राम नाम
सत्य है. सत्य है. सत्य है.
राम नाम राम नाम राम नाम राम नाम राम नाम राम नाम
सत्य है. सत्य है. सत्य है. राहू दे 2 मिनिट. सत्य है.
भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही. हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
हे विसावा घ्या 2 मिनिटं.
विसावा घ्या, विसावा
सर.
थकले खांदेकरी थकले.
राम नाम.
खांदे बदलून घ्या रे.
जड लागलं का? जड ओझ आहे का?
अहो, आता 3.5 लाख रुपये खाल्ले ना.
3.5 लाखाचं ओझ कसं आहे?
3.5 लाखाचं वजन.
हा का? हा. हा. नाही नाही, खांदी करी बदलून घ्या, लय बोजा आहे बरं का तो.
राम नाम राम नाम राम नाम राम नाम भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. आज खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
राम नाम राम नाम
सत्य है. चला, घ्या घ्या.
राम नाम
सत्य है. सत्य है.
राम नाम.
सत्य है.
अरे, भूमी अभिलेख कार्यालयाचा लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
अरे, भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
राम नाम राम नाम राम नाम राम नाम राम नाम राम नाम भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. आज खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
राम नाम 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 राम नाम.
सत्य है. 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 सत्य है.
शेतकऱ्यांना लुटणारा नितेंद्र गाडे, राम नाम राम नाम शेतकऱ्यांना लुटणारा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
सत्य है. सत्य है. आज खरा देशद्रोही.
राम नाम राम नाम राम नाम राम नाम राम नाम.
सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है.
अरे, भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
आज खरा देशद्रोही.
राम नाम भूमी अभिलेख कार्यालयाचा लाचखोर नितेंद्र गाडे भ्रष्टाचारी.
सत्य है. हाच खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
राम नाम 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 राम नाम.
सत्य है. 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 सत्य है.
विसावा घ्यायचा या इथं घ्या विसावा.
इकडे कोपऱ्यावर घ्या.
सगळ्यांनी डोक्याला हात लावून बसा तिथं.
हा, तेच करलं ना. पुढे जातो, पुढे जा.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर. भूमी अभिलेख कार्यालयाचा लाचखोर नितेंद्र गाडे भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर.
हाच खरा देशद्रोही.
राम नाम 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 भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
सत्य है. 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 हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
अरे, भूमी अभिलेख कार्यालयाचा नितीन गाडे काम चुकार भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
राम नाम राम नाम
सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है.
अरे, भूमी अभिलेख कार्यालयाचा नितीन गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितीन गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
राम नाम राम नाम
सत्य है. सत्य है. सत्य है.
राम नाम राम नाम राम नाम राम नाम राम नाम राम नाम लाचखोर भ्रष्टाचारी.
सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है. हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
शेतकऱ्यांना लुटणारा लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
अरे, शेतकऱ्यांना लुटणारा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
अरे, शेतकऱ्यांना लुटणारा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
शेतकऱ्यांना लुटणारा लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
अरे, हाच खरा देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
अरे, हाच खरा देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
राम नाम
सत्य है. राम नाम सत्य है.
राम नाम
सत्य है. राम नाम सत्य है.
राम नाम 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 लाचखोर भ्रष्टाचारी.
सत्य है. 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 हेच खरे देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
अरे, शेतकऱ्यांना लुटणारा नितेंद्र गाडे हाच खरा देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
राम नाम राम नाम राम नाम अरे, भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे हाच खरा हाच खरा हाच खरा अरे, हाच खरा काम चुकार भ्रष्टाचारी.
सत्य है. सत्य है. सत्य है. देशद्रोही. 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 हाच खरा देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
राम नाम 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 अरे, भूमी अभिलेख कार्यालयाचा नितेंद्र गाडे लाचखोर
सत्य है. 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 भ्रष्टाचारी. हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हाच खरा देशद्रोही.
शेतकऱ्यांना लुटणारा नितेंद्र गाडे हाच खरा शेतकऱ्यांना लुटणारा नितेंद्र गाडे हाच खरा हाच खरा अरे, हाच खरा राम नाम
देशद्रोही. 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 सत्य है.